आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महात्मा गांधीचं पोलीस ठाणे मिरजचा संपूर्ण कामकाजाचा कारभार महिलांच्या हाती देण्यात आला माननीय श्री संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली श्रीमती रितू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली माननीय श्रीमती विमला एम उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांना पोलीस ठाणे स्तरावर जागतिक महिला दिन साजरा करून महिलांचा योग्य सन्मान करण्याबाबत मार्गदर्शन केले माननीय संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांच्या संकल्पनेतून मार्च जागतिक महिला दिन निमित्ताने महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यामध्ये आत्मविश्वास वृद्धिंगत व्हावा तसेच त्यांचा सन्मान व्हावा यासाठी मिरज उपविभागातील महात्मा गांधी चौ पोलीसकडील संपूर्ण कारभार महिला अधिकारी व अमलदार यांच्याकडे सोपवण्याबाबत सहायक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना मार्गदर्शित केले होते त्यावरून महिला अधिकारी व अंमलदार यांना महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील दिवसभर चालणारे कामकाज उदाहरणार्थ ठाणे अंमलदार सी टी एन एस प्रणाली वायरलेस विभाग लॉकअप गार्ड बीट मार्शल पेट्रोलिंग त्याचप्रमाणे डायल एकशे बारा पेट्रोलिंग असे कर्तव्य नेमण्यात आले पोलिस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार देण्यात आलेले आहेत आठ मार्च महिला दिनानिमित्त महिलांनी महात्मा चौक पोलीस ठाण्याचा कारभार त्यांच्या हातात घेऊन तो उत्तमरित्या चालवित आहेत तक्रारदार यांच्या तक्रारी योग्यरित्या नोंदवून घेत आहेत महिला आणि पोलीस ठाण्यास येणारे लोकांना योग्य समुपदेशन करणे नवीन कायद्याची माहिती देणे त्याचप्रमाणे बीट मार्शल व डायल एक्शे बाराने संपूर्ण पोलीस ठाणे हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित कर ठेवण्यासाठी पेट्रोलिंग करून वाहतुकीचे नियम सोडणाऱ्यांवर कारवाई करत दंड वसूल करून वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्यासाठी नागरिकांचे समुपदेशन करणे व पोलीस ठाण्या हद्दीतील शाळा महाविद्यालय यांना भेटी देऊन महिला विषय कायद्याचे तसेच सायबर सुरक्षेच्या अनुषंगाने मार्गदर्शन करणे इत्यादी कर्तव्य उत्कृष्ट महिला पोलीस अधिकारी महिला पोलीस अंमलदार यांचा सत्कार करून त्यांचा मानसन्मान करण्यात आला आहे व तसेच महात्मा गांधीचं पोलीस ठाणे मिरज पोलीस ठाण्याचा कारभार महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या हाती सोपवून त्यांच्यामध्ये निर्णय क्षमता व वा आत्मविश्वास वाढवणे तसेच त्यांना त्यांच्या अधिकाराची व ताकदीची जाणीव करून देऊन आठवा जागतिक महिला दिन संकल्पना यशस्वीरित्या राबवली आहे